गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज आपल्या गावातील आणि आनंद आश्रम साधक परिवाराचे साधक बाबासाहेब मेमाने आणि सुभाष येणारे हे आज नर्मदा परिक्रमेला निघालेले आहेत. वास्तविक पाहता नर्मदा परिक्रमा अनेक ऋषीमुनी साधूंनी केलेली. त्याचं कारण असं की भारतातल्या जवळजवळ सर्व नद्या पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहते. एकच नदी अशी की पश्चिमेकडून पूर्वेकडे वा आप सॉरी पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणारी ही नर्मदा परिक्रमा आहे. जुन्या जर इतिहास पाहिला आपण तर खूप जे ऋषीमुनी होऊन गेले ना, प्रत्येकाने नर्मदा परिक्रमा केलेली आणि म्हणून त्या विशेष महत्त्व आहे तिला. त्याचं कारण असं की जसं शास्त्रात सांगितलं जातं की आपण श्वास जसा उलटा चालतो ना, ते एक विशिष्ट महत्त्व आहे त्याला. त्याचप्रमाणे ह्या नदीला विशिष्ट महत्त्व आहे. आणि अशा प्रकारे ही नर्मदा परिक्रमा आता जवळजवळ माझ्या माहितीने त्यांच्या चालण्यावर राहिलं, पण कमीत कमी साडेतीन महिने तर नक्कीच लागणार आहेत. त्यांचा हा नर्मदा परिक्रमाचा जो पायी प्रवास आहे, तीर्थयात्रा ही सुखकर हो, फलदायी हो, यशदायी हो, अशी मी सद्गुरूंच्या प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. रामकृष्ण हरी.
महाराजांना बोलणं थोडं चुकीचं आहे.
नाही काय बोला ना.
आज आपण सर्वजण आपले मार्गदर्शक बाबासाहेब मेमाने महाराज आणि सुभाष मेमाने महाराज यांना नर्मदा परिक्रमेसाठी आपण निरोप देण्यासाठी आलेलो आहे. नर्मदा परिक्रमा महाराज, मी बऱ्याच लोकांना आल्यानंतर स्वागताला होतो, पाठवण्यासाठी होतो. खूप कठीण काळ आहे, तीन साडेतीन महिने थंडी आहे, कधी पाऊस पण येतोय अचानक, उष्णता पण आहे, कधी जेवणासाठी अन्न नाही, कधी झोपण्यासाठी निवारा नाही.
हम्म, हम्म.
या कठीण परिश्रमातून तुम्ही आज हा निर्णय घेतला आहे. परंतु महाराज यांचा जो धैर्य आहे, मनोधैर्य खूप मोठं आहे. एक मागच्या आठवड्यामध्ये सुभाष मामांना मी गावामध्ये भेटलो, त्यांच्याकडून जवळपास एक तास आमची या विषयावरती चर्चा चालू होती.
हम्म.
पूर्ण प्रवास त्यांनी सांगितला, जीवन पण सांगितलं, कुठं काय करायची, आपली इच्छा काय होती, त्यातून त्यांचं मनोधैर्य जाणवलं. त्यानंतर आज सकाळी पण बाबासाहेब महाराज सुप्याला भेटले, तेव्हाही आमची चर्चा झाली. तुमचा निर्णय खूप मोठा आहे, मनाचा निश्चय मोठा आहे. सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना अशीच करतो, सुखरूप तुम्ही मागे यावे आणि एक छानसा कार्यक्रम याच ठिकाणी मोठा आयोजित करावा. त्याला काय मदत लागली तर मी करेल, पण कार्यक्रम छान झाला पाहिजे ही एक इच्छा आहे. तुम्हाला व्यक्तिशः माझ्या परिवाराकडून या तमाम जनतेकडून सदिच्छा आणि शुभेच्छा देतो प्रवासासाठी. रामकृष्ण.
इकडं इकडं.
माझ्याकडे धर, माझ्याकडे धर, मला दोन शब्द बोलू दे ना. हा, नमस्कार. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज मी बाबासाहेब बबन मेमाने, आमचे सहकारी सुभाष भगवंत येणारे आणि आज आमचा निर्णय नर्मदा परिक्रमेसाठी झालेला असून त्यासाठी सद्गुरू शांतानंद महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने तसेच राघवानंद महाराज यांच्या मार्गदर्शनाने आणि आमचे सहकारी अंकुशराव रोकडे यांच्या सहकार्याने आम्ही नर्मदा परिक्रमा पूर्ण करण्याचा संकल्प करत आहोत.
जय.
जय.